एका बाजूला भाजपाची जिरवण्याचा हा प्रयत्न होत असताना दुसरीकडे या मोहिमेचा फायदा नक्की कोणाला होणार आणि नुकसान कोणाचे होणार? नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले नाहीच, पण मराठ्यांची मोठी फसवणूक केल्याची मराठा समाजाची भावना आहे. ajit pawar यांनीही मराठा समाजाच्या बाजूने भूमिका घेतलेली नाही, त्यामुळं एकूणच सरकारच्या विरोधात मराठा समाजाचा मोठा रोष आहे. हा रोष निवडणुकीत दिसून येणार आहेच, पण एका मतदारसंघात अनेक मराठा उमेदवार उभे करण्याचे जे नियोजन सुरू झाले आहे, एका मतदारसंघात 1 ते 1.5 हजार मराठा उमेदवार उभे राहतील अशी तयारी सुरू झाली आहे. मतदान मतपत्रिकेवरच व्हावे तसेच भाजपाला नुकसान पोहोचवावे हा या मागचा हेतू असावा. मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनीच मोठा विरोध केला असल्याचे मराठा समाजाचे मत आहे आणि तशा काही घटना घडलेल्या आहेत, समोर आलेल्या आहेत. शिवाय फडणवीस यांनी ओबीसी हाच भाजपाचा डीएनए आहे असे म्हटले होते, ते मराठ्यांच्या चांगल्या लक्षात आहे. त्यामुळेच मराठा आता दणका देण्यासाठी सज्ज होत आहे. एका बाजूला भाजपाची जिरवण्याचा हा प्रयत्न होत असताना दुसरीकडे या मोहिमेचा फायदा नक्की कोणाला होणार आणि नुकसान कोणाचे होणार याबाबत फारसा विचार केलेला मात्र दिसत नाही. मराठा समाजाचा हा निर्णय भाजपच्या फायद्याचा ठरेल असे मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केले आहे. सध्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात मराठा समाजाकडून निर्णय घेतला जात आहे, पण याचा धोका आघाडीलाच बसणार याचे थेट संकेत देत आमदार रोहित पवार यांनी मराठा समाजाला सावध करण्याचा प्रयत्न केला आहे. मराठा समाजाने यावर पुनर्विचार करण्याचं आवाहन देखील रोहित पवारांनी मराठा समाजाला केलं आहे. सध्या मनोज जरांगे पाटील आणि शिंदे फडणवीस यांच्यात सुरू असलेल्या वादानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचा दौरा सुरू केला आहे. मराठा उमेदवारांची संख्या वाढली तर भाजपाला फायदाच होईल असे म्हटले जात आहे. जरांगे यांच्या आवाहनानंतर नेत्यांना गावात प्रवेश नाही, आम्हाला मत मागू नका असे फलक लावायचे आणि गावागावातून मोठ्या संख्येने उमेदवार उभे करून भाजपला पराभूत करण्याची रणनीती आखण्यात येत आहे. यासाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातही वाराणसीमधून उमेदवाऱ्या दाखल केल्या जाणार आहेत.
पण याचा फटका बसण्याऐवजी भाजपाला फायदाच होईल अशी भीती आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. यामुळे रोहित पवार यांनी मराठा समाजाला थेट आवाहनही केलेले आहे. आपल्यामुळे कोणाची मते फुटतात त्याचा विचार करा अशी विनंती रोहित पवार यांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी आधीचा एक दाखला देखील दिला आहे. यापूर्वी म्हणजे 2019 साली कोरेगाव भीमा प्रकरण झाले आणि दोन समाजात वाद निर्माण झाला होता. त्यानंतर झालेल्या निवडणुकीचा फायदा भाजपालाच झाला होता असे आमदार रोहित पवार यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता जे मराठा समाजाचे तरुण निवडणूक लढवू इच्छित आहेत त्यांनी आपल्यामुळे कोणाची मते फुटतात याचा विचार करावा असे आवाहन थेट मराठा उमेदवारांना केले आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे उमेदवार होऊ इच्छितात त्यांनी विचार करूनच भूमिका घ्यावी असा सल्ला देखील त्यांनी दिला आहे. रोहित पवार यांच्या आवाहनावर मराठा समाजाने गंभीरपणे विचार करायला हरकत नाही खरं तर, अन्यथा करायला गेलो एक आणि झाले भलतेच असे होण्याचा मोठा धोका देखील नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.